काय तुम्ही आखरीतच बोलत सगळे.
तिला तू डबी मारली फेकून, मग तिला लागली डबी.
हा. लागली वय?
मग लागली, डोक्याला लागली.
नाही लागली. नाही तर डोक्याला कुठं खाली फेकली का वर फेकली काय?
वर फेकली, चांगली लागली तिला.
हे
अगं लागली आई तिला.
अरे नाही.
मला डोकं सुजलंय तिचं चांगलं.
हा?
डोकं सुजलंय.
हा, डोकं दुखतंय तिथं, सगळं दुखतंय.
हो, हिथं आहे ना, हिथं डोकं सुजलंय इथं बघ.
नाही नाही, मी खाली फेकली.
मग तू फेकली का नाही तू? अगं फेकली तशी उडून लागली तिला.
नाही, तिने मिसरी नाही दिली, त्यात मग फेकून दिली.
तू डबी कशाला फेकली? हा, मिस्त्री नाही दिली म्हणून डबी फेकून देतात का?
हा.
असं कोण करतं?
कस?
मिस्त्री नाही दिली म्हणून डबी फेकून देतात का?
मग काय, दिली नाही मग दिली फेकून.
आणि मग सापडली का?
चापडाय काय झालंय, तिथेच होती बितडाच्या कडेला, उडून लागलीच आहे.
हो, इथं सुजलंय चांगलं इथं.
नाही.
डोकं विचार आधी.
डबी दे.
अगं डोकं तर विचार की आधी.
विचारलंय.
नाही विचारलं.
विचारलंय.
धर, डोकं विचार आधी.
डबी दे.
तू डबी पशी काय घोटाळे?
डबी दे मला.
अगं तुला केळ दिला, तुला
डबी दे.
Control, control.
केळ दिला ना खायला आता.
डबी दे.
अगं डोकं विचार आधी.
डबी दे. विचारलंय, दिसतंय का तुला?
नाही विचारलं, नीट विचार देतो.
विचारलंय.
नाही विचारलं. डबी पाशी काय घोटाळलं एवढं? जरा आधी केळ दिलंय, केळ खायचं जरा, ड- डोकं विचारायचं व्यवस्थित, का नुसती डबी पाहिजे?
दे दे डबी. अरे डबी दे की.
अरे ते मिस्त्री तर भरू दे की जरा, थांब की.
हा, कुणी भरून दिली?
मिस्त्री तर भरू दे की त्याच्यात. मावशीकडे दिली भरायला.
हा, मावशीकडे.
मावशीकडं. हा,
हा, मावशी भरून द्यायची.
देती भरून.
आण दादा.
मोकळी देऊ का?
डबी दे, मोकळी दे.